नमस्कार मैत्रिणींनो, आज ना आपण रात्रभर मूग भिजत टाकलेले होते. अख्खे मूग घेतलेले आहेत, 2-3 मिरच्या घेतल्या आहे, लसूण घेतले आहे आणि 2 बटाटे घेतले. तर 2 बटाटे अशा पद्धतीने आपण इथे बारीक चिरून घेत आहोत आणि ते सुद्धा मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. तर हिरवे मूग रात्रभर भिजत टाकलेले होते आणि तुमच्याकडे हिरवे मूग नसेल तर तुम्ही मुगाची डाळ जरी घेतली तरी चालेल, पण मी अशा पद्धतीने हिरवे मुगांचंच जेणेकरून प्रोटीनयुक्त हिरवे मूग असे रात्रभर भिजून ठेवलेले होते आणि ते सकाळी त्याला काही जास्त मोड आलेले नाही आहेत आणि ते असे आता हे मिक्सरमधून तुमच्या समोर दिसलंच असेल तुम्हाला मिरची ते असं बारीक करून घेतलं आणि थोडेसे मूग टाकून घेतले. तर हे आपण इथे वाटण तयार करून घेत आहोत. हे बघा, असं छान वाटण तयार झालेलं आहे. पूर्ण असं हे वाटण केलेलं आहे. हिरवी मिरची, लसूण आणि 2 बटाटे असं मिक्स वाटण तयार केलेलं आहे आपण आणि उरलेले परत मूग आहे त्याचंसुद्धा वाटण तयार करून घेणार आहोत. तर हे बघा, असं पूर्ण आपण इथे परत त्याच्यात चाळणीत ठेवलेलं आहे आणि पूर्ण वाटण तयार झालेलं आहे आणि थोडंसं पातळ, तर अर्धं वाटण डिशमध्ये बाजूला काढून ठेवलेलं आहे. तुम्हाला मी वेगळ्या पद्धतीने दाखवणार आहे काहीतरी. तर ह्या अर्धं वाटण जे होतं त्याच्यात आपण इथे असं पातळ केलेलं आहे. मी असं थोडंसं आपल्याला मुगाच्या डाळीचे ढिंडरे करता येतील आणि ही खूप पौष्टिक असतात आणि तोंडाची चव वाढवणारे आहेत. तर एका डिशमध्ये बाजूला एक वाटण काढून ठेवलेलं आहे, त्याचं तुम्हाला नंतर दाखवणार आहे, त्याचं पण काय करणार आहे. तर ह्या ठिकाणी आपण इथे असं पातळ असं बनवून घेतलेलं आहे. तो पॅन ठेवलेला आहे आणि असं मुगाचं जे ढिंडरं आहे ते असं आपण पॅनवर टाकून घेतलेलं आहे. तर खूप काही तवा तापला गेलेला नव्हता आणि माझ्याकडनं टाकलं गेलेलं होतं, पण तरी पण छान झालेलं, चव तर अगदी मस्त झालेली होती. तर अशा पद्धतीने मुगाचे ढेंडरं मी तव्यावरच केलं असं आहे. बघा, असं छान असं हे मुगाचं ढेंडरं तयार झालेलं आहे मुगाच्या डाळीचं. तर त्याच्यात आपण हिरवी मिरची, लसूण आणि बटाटा टाकलेला आहे. परत मी तुम्हाला पुढचं जे मुगाचं, आता हे असे आपण 2-3 करून घेतलेले होते आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला बघा परत एकदा मी तुम्हाला आता इथे तव्यावर टाकून दाखवत आहे असं. आणि मग हा छोट्या चमच्याने असं पसरून घेतलेलं आहे. छान असं हे मुगाचं ढिंडरं तयार झालेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे मुगाचं ढिंडरं तयार केलेलं आहे.
त्याच्यानंतर मी हे डिशमध्ये काढून ठेवलेले होतं. तर हे काढल्यानंतर आपण इथे एका कढईत गरम गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि गरम करून घेतलेलं आहे की जेणेकरून त्याच्यातलं थोडंसं तेल टाकून आणि ते गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यातलं पाणी आहे ते असं आटून जाईल, त्याच्यासाठी आपण इथे बघा असं कोरडं झालेलं आहे. 5 मिनटं असं कढईत परतून घेतलेलं आहे. तर आपण इथे आणि इथे एक वाटीभर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यात थोडीशी आपण हळद टाकणार आहोत आणि मीठ टाकणार आहोत आणि छान असं घट्टसर गोळा मळून घेणार. ते बघा इथे थोडीशी हळद टाकली, लाल तिखट टाकलं आणि मीठ टाकलं आणि असा घट्टसर गोळा मळून घेणार आहोत. तर आता आपण 2 प्रकारचं आपण इथे बघितले. आता ते मुगाचे ढिंडरे केलेले आहेत आणि आपण ह्या ठिकाणी अख्ख्या मुगाचा पराठा करणार आहोत. अख्ख्या मुगाचा म्हणजे वाटण करून जे केलेलं आहे त्या मुगाचा पराठा करणार आहोत. छान असा हे आता आपण हे घट्टसर असं पीठ मळून झालेलं आहे आपलं. बघा या ठिकाणी आपलं इथे पीठ मळून झालेलं आहे. इथे आपण असं पीठ मळून ठेवलेलं आहे. 2 मिनटं त्याच्यावर थोडंसं तेल टाकून 1-2 मिनटं बाजूला ठेवून देणार आहोत. असा घट्टसर गोळा मळून झालेला आहे आपला. आपला असा घट्टसर हा गोळा मळून झालेला आहे पिठाचा आणि आपण तो आता बाजूला ठेवून देणार आहोत. 2 मिनिटाकरता तो बाजूला ठेवून देणार आहोत. त्याच्यानंतर आपण जे हे कढईमध्ये जे मुगाचं जे सारण तयार केलेलं होतं त्याचे असे छोटे छोटे 3 गोळे तयार करून घेणार आहोत. हे बघा मुगाचं जे सारण तयार केलेलं होतं आपण अख्खे मूग मिक्सरमधून दळून जे मुगाचं सारण केलेलं आहे ते असं आपण इथे छोटं म्हणजे असे छोटे छोटे 3 गोळे तयार करून घेणार आहोत. हे बघा असे. आणि मी तुम्हाला मुगाचे पराठे करून दाखवणार आहे आज. अगदी छान स्वादिष्ट असे येणार आहे, तोंडाची चव वाढवणारे. तर असे आपण 3 हे गोळे तयार करून घेतलेले आहेत. तर आता आपण ते बाजूला ठेवणार. आता कोलपाटवर आपण जे पीठ मळून घेतलेलं होतं त्याचे सुद्धा आपण 3 छोटे छोटे गोळे तयार करून घेणार आहोत. तर बघा याचे असे 3 गोळे तयार करून घेतलेले आहेत आपण.
बघा अशा पद्धतीने आपण छान असं पीठ लावून घ्यायचं आहे मस्त असं, आणि थोडासा मोठा तयार करायचा आहे. आणि मग त्याच्यात आपल्याला हे बघा अशा पद्धतीने हाताने दाबलं आणि आपण एक गोळा घेतलेला आहे आणि असं वाटीसारखं करून आणि वरती दाबून हे बघा अशा पद्धतीने आपण आणि असं छान असं हे सारण भरून झालेलं आहे. सारण भरून झाल्यावर हाताने छान असं दाबलं आणि पिठात छान असं आपण पीठ लावून घेतलेलं आहे आणि मस्त जास्त पीठ लावून घ्या आणि मस्तपैकी असं तयार करा. छान असं हे बघा मस्त असं लाटलं जात आहे. पूर्ण पूर्ण सारण सगळ्या पोळीमध्ये आपलं भरलं जात आहे. आणि मुगाचे पराठे अगदी स्वादिष्ट आणि चवीला अगदी अप्रतिम लागतात. छान असे मुलं आवडीने खातील आणि मस्त पटकन होणारा हा पदार्थ आहे, खूप काही वेळ लागत नाही. हे बघा अशा पद्धतीने छान असं बघा किती छान असे हे पराठा झालेला आहे आपला मुगाचा. हे बघा किती पातळ असा हा झाला आहे. पूर्ण बाजूने आपलं मुगाचं जे सारण होतं ते पूर्ण बाजूने भरलं आणि आपण इथे पॅनवर तवा ठेवलेला आहे आणि छान असे हे शेकून घेणार आहोत. दोन्ही बाजूंनी मस्त असं शेकलं जाणार आहे. बघा अशा पद्धतीने आपण इथे हे मुगाचे पराठे अगदी छान शेकून घेतलेले आहेत. बघा परत मी तुम्हाला परत दुसरं एक करून दाखवत आहे त्याच पद्धतीने. बघा अशा पद्धतीने आपण इथे घेतलं आणि हे जे उरलेलं होतं सारण ते परत आपण त्याच्यात भरलेलं आहे. आणि परत त्याच पद्धतीने आपण इथे छोटंसं परत असं छान असं लाटून घेणार आहोत. बघा असे छान असे हे मुगाचे पराठे झालेले आहेत आणि छान असे चव लागते, चविष्ट स्वादिष्ट, आणि आपण इथे चिंचेच्या चटणीबरोबर खाऊ शकतो. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.